सोलापुरात नॉर्थकोट येथे महापालिका निवडणूक संदर्भात उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आज मंगळवार अखेरचा दिवस होता. दिवसभर विविध पक्षांकडून अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होती. मात्र भाजपच्या बी फॉर्मवरून मोठा संभ्रम निर्माण झाला. अर्ज भरण्याची मुदत संपण्यास अवघा अर्धा तास शिल्लक असताना भाजपकडून बी फॉर्म देणार असल्याची घोषणा करण्यात आली. त्यानंतर शहराध्यक्ष Rohini Tadwalkar आणि आमदार सचिन कल्याणशेट्टी नॉर्थकोट मैदानावर दाखल झाल्यानंतर भाजपचे बी फॉर्म वाटपाला सुरुवात झाली. शेवटचे दहा मिनिटे शिल्लक असल्याची घोषणा होताच परिसरात मोठी धावपळ पाहायला मिळाली. याच दरम्यान अनेक पक्षांच्या वतीने तीन वाजल्यानंतरही भाजपचे बी फॉर्म स्वीकारले जात असल्याचा आरोप करण्यात आला. हा आरोप लवकरच निदर्शन आणि ठिय्या आंदोलनाचे रूप धारण करत तीव्र झाला. आंदोलनकर्त्यांनी मोठ्या आवाजात घोषणाबाजी करत अन्याय झाल्याचा आरोप केला. दरम्यान घटनास्थळी महापालिका आयुक्त ओंबासे आणि पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी भेट देत आंदोलनकर्त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न केला. मात्र आंदोलनकर्ते आपल्या भूमिकेवर ठाम राहिले. आरोप प्रत्यारोप सुरू असताना प्रशासनाला आंदोलन शांत करण्यात मोठे अपयश आल्याचे चित्र दिसून आलं. या गोंधळात विरोधी पक्षांसह सत्ताधारी शिंदे सेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्तेही सहभागी झाले होते. यामध्ये मनसेचे अशोक निंबर्गी, महेश इंगळे, काँग्रेसचे Chetan Narote, शिंदे सेनेचे Amol Shinde, उबाठाचे अजय दासरी, रफिक शेख यांच्यासह अनेक कार्यकर्ते ठिय्या आंदोलनात सहभागी झाले.